नमस्कार मित्रांनो मी उदय लाड़ पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसाठी उवडत्या यूट्यूब चॅनल शेती वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या बांधवा व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे आता की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार स्वयंबीनचा बाजार भाव पण अमेरिकेमध्ये आता भविष्यात काय घडणार आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार बाजार भाव आणि अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारात बाजार भाव का वाढणार किती वाढणार कधी वाढणार आणि कसा वाढणार या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त का सकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण अमेरिकेमुळे आपल्या देशांतर्गत बाजारात असं काय घडणार की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार आणि हा जो बाजार भाव आहे मग का वाढणार किती वाढणार कधी वाढणार आणि कसा वाढणार या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात मित्रांनो आता अचूक उत्तर लक्षात घ्या मित्रांनो अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आणि अमेरिकेमध्ये यंदाच्या वर्षी जे, उत्पाद जे उत्पाद ने। उत्पाद उत्पादन आहे ते शंभर टक्के वाढणार आहे असं युएसडी आय चं म्हणणं आहे च्या मते अकराशे साठ लाख टनांचं जे गेल्या वर्षीचं उत्पादन आहे त्याच्यापेक्षा नव्वद लाख टन उत्पादन अधिक होऊन उत्पादन बाराशे पन्नास पन्नास लाख टनांच्या आसपास स्थिर होणार आहे आणि याच्यामुळे झालं काय की जो बाजारभाव सिबॉट वर अकरा डॉलर प्रतिभू शेअर्स होता तो हे या ठिकाणी समजल्यानंतर की अमेरिकेचं उत्पादन प्रचंड वाढणार आहे त्यानंतर बाजारभावामध्ये विलक्षण आपल्याला घसरण दिसली आणि बाजारभाव चार वर्षाच्या निचांकी स्तरावरती दिसला सिबॉट वरती सोयाबीनचा बाजारभाव नऊ पॉइंट तीस डॉलर प्रतिबुशेल्स पर्यंत खाली आला आता एवढी त्या ठिकाणी जी पडझड झाली त्यानंतर खालच्या स्तरावरून बाजार त्या ठिकाणी सुधारायला लागलाय परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की अमेरिकेमुळे जे काय व्हायचं होतं ते होऊन गेले आणि आता अमेरिकेमधील उत्पादन जरी वाढलं तर लक्षात घ्या मित्रांनो बाजारभाव घसरणार नाही किंबहुना आता जे काही आहे ते मित्रांनो ते पचवल्या गेले त्यामुळे बाजारभावात सुधारणा दिसणार जरी उत्पादन बाराशे पन्नास लाख टन झालं किंवा त्यापेक्षा अधिक झालं तरी म्हणजे ते जी शंभर टक्के येणार हे गोष्ट लक्षात ठेवा कारण बाजारभाव खूप कोसळला आहे परंतु जर अमेरिकेतील उत्पादन अपेक्षेपेक्षा म्हणजे बाराशे पन्नास लाख टनांपेक्षा जर कमी झालं थोडं देखील कमी झालं तर लक्षात घ्या उत्पादनातील ही घड बाजारभावाला विलक्षण आधार देणार आणि यामुळे बाजारभाव प्रचंड तेजी दाखवणार ज्यामुळे देशांतर्गत बाजारात नोव्हेंबर महिन्यापर्यंत बाजारभाव पातळी साडेचार हजार तर डिसेंबर जानेवारी महिन्यात आपल्या असणाऱ्या काही ज्या स्थानिक कारणेत म्हणजे आपल्या देशांतर्गत या कारणांची जोड घेऊन पासारपार जाताना दिसू शकते म्हणजे अमेरिकेत उत्पादन जेवढं त्या ठिकाणी सांगितलंय तेवढं झालं तर आपल्याला दोन तीनशेची तेजी दिसेल आणि जर उत्पादनामध्ये प्रचंड घट झाली तर मात्र पाचशे ते सातशेची तेजी जर आपल्या देशांतर्गत बाजारात भविष्यात आली तर, तर काही आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे म्हणूनच तर म्हटलो मित्रांनो की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार बाजारभाव आता तुम्हाला काय वाटते अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारात कशा पद्धतीनं सोयाबीनचा बाजारभाव राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ मला वाटते आवडला आवडला असेल ला तर लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार